नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला जो काही जी आर आहे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठीचा हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत, तसेच जे काही आपल्या मदतनीसताई जे काही असणार आहेत यांचे जे काही मानधन आहे तसेच त्यांचे जे काही प्रोत्साहन भत्ता आहे तो अदा करण्यासाठी जो काही अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी पाहू शकता की ए बावी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक साठ ऑब्लिक का सहा असा आहे. या ठिकाणी आपण दिनांक पाहू शकता की दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण या जी आरसाठीचे जे काही संदर्भ आहे पाठीमागील ते सर्व आपण आता पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकतीस ऑब्लिक का सहा दिनांक चार दहा दोन हजार चोवीस असा आहे. आणि यानंतरचा जो काही दुसऱ्या क्रमांकाचा संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक साठ ऑब्लिक सहा दिनांक आठ चार दोन हजार चोवीस दिनांक सात पाच दोन हजार चोवीस दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस ते दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस दिनांक एक आठ दोन हजार चोवीस तसेच दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस तसेच चोवीस दहा दोन हजार चोवीस दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस व दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस असा आहे. चला तर मित्रांनो, हा फक्त आपण संदर्भ पाहिला आहे, ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर का तुम्हाला याबद्दलची पी डी एफ जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तिथे मी महाराष्ट्र शासनाचे आपले जे काही नवीन नवीन जी आर हे येत असतात त्या ठिकाणी मी त्याबद्दलची पी डी एफ ही उपलब्ध करून देत असतो. चला तर मित्रांनो, हा जो काही जी आर आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीस ताई असणार आहेत यांचे जे काही डिसेंबर दोन हजार चोवीसचे जे काही मानधन आहे तसेच प्रोत्साहन भत्ताही जो काही असणार आहेत तो सर्व अदा करण्यासाठी एकूण रुपये एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा महिला व बालविकास विभागाला हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे चार ऑब्लिक व्यय सहा दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस बारा सत्तावीस अकरा सोळा अठ्ठावीस चौसष्ट तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड जर का करायचा असेल तर जी काही आपल्या महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन जो काही विषयाचा संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि त्याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून पी डी एफद्वारे तुमच्यापर्यंतही पोहोचवित असतो. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.